जय जय रघुवीर समर्थ. श्रीमत दासबोध दशक पंधरावा आत्मदशक समास पाचवा चंचळ लक्षण निरूपण नाम. श्रीराम समर्थ. दोघा ऐसी तीन चालती, अगुणी अष्टदा प्रकृती, अधोर्ध सांडून वर्तती, इंद्रफणी ऐसे. जय सद्गुरू. श्रीमत दासबोधातील दशक पंधरावा आत्मदशक, त्यामधील समास पाचवा चंचळ लक्षण निरूपण नाम. या समासामध्ये समर्थ आपल्याला असं सांगतात की जे जे काही चंचल आहे ते काही खरं नाही आणि जे काही निश्चळ आहे ते सत्य आहे, ते खरं आहे. जे न बदलणारं आहे, जे निश्चल आहे तो आत्मा आहे, तेच ईश्वर आहे आणि तेच निश्चल असं चैतन्य आहे. त्यामुळे आपल्या मनाच्या चंचलतेवरती अपार लक्ष ठेवून एका क्षणामध्ये निश्चल स्थ सत्यामध्ये स्थिर होणे हे अत्यंत गरजेचं आहे. बरोबर आहे का? पहिली ओवी काय सांगितली? दोघा ऐसी तीन चालती, अगुणी अष्टदा प्रकृती, अधोर्ध सांडून वर्तती, इंद्रफणी ऐसे. इथं समर्थ आपल्याला सांगतात की दोन वेगवेगळे घटकातून तीन चालतात. दोन घटक कोणते मग? प्रकृती पुरुष हे दोघं, आणि या दोघांच्या संयोगातून त्रिगुणात्मक प्रकृती जन्माला आली. सत्वरजतम हे त्रिगुण आल्या. मग अगुणी अष्टदा प्रकृती म्हणजे काय? एकच मूळ प्रकृती आहे जी निराकार ब्रह्माशी आठ प्रकारांनी प्रकट होते. म्हणजे कुठले? पंचमहाभूत आणि हे त्रिगुण याच्यातून अष्टदा प्रकृती प्रकट झाली. अधोर्ध वर्तून अधोर्ध सांडून वर्तती म्हणजे ही प्रकृती नित्य ब्रह्मात असूनही अधो आणि ऊर्ध्व या दोन्ही क्षेत्रामध्ये फिरत राहते, कारण ती चंचल असते. समजते का? आणि ती इंद्रफणीसारखी आहे. इंद्रफणी कशी असते? ऊर्ध्व दिशेने जाते. सापाचा जो फणा आहे तो ऊर्ध्व दिशेने जातो, वरच्या दिशेने जातो आणि ते नाचत राहतं. ती इंद्रफणीसारखी असलेली ती प्रकृती आहे. मग ती कुणाच्या भोवती फिरते? तर त्या अंतरीचा अंतरात्मा जो निश्चळ आहे ना, त्याच्या भोवती ही प्रकृती म्हणजे माया त्याच्या भोवतीने चंचलतेने फिरत राहते. मग आता ह्याने झालंय काय बघा, ही पहिलीच ओवी आहे, उत्तमाचं श्रवण करायचं आहे. ह्याच्यामुळे झालंय काय, ही जे चंचलता आहे ना, ही कशी आहे बघा आता. पणतोंडे बक्षितो पणजा, मूल बापास मारी वोजा, चुकाया गेला राजा चौघा जणांचा.
या रूपकात्मक ओवीचा सार असा आहे की इंद्रिय आणि मन हेच मुळात चंचल आहे. सगळ्यात जास्त मन किती चंचल आहे बघा, कुठेही जातं ते, कधीही कुठेही जाऊ शकतं, काहीही करू शकतं ते मन, कारण ते चंचल आहे. ते निश्चल असतं तर हल्लच नसतं जागेवरून. पण हे इतकं हुशार आहे ना हे मन आणि इंद्रिय, ह्या दोघांनी काय केलंय, आत्म्यावरती राज्य केलं आहे, आत्म्यावरती ताबा मिळवून घेतलेला आहे. तो अंतरीचा अंतरात्मा जो निश्चल आहे त्याच्यावरती ताबा मिळवला आहे. मग बघितलं का, पहिल्या ओवीमध्ये आपण काय समजून घेतलं होतं की जी प्रकृती आहे ती त्या निश्चळ अशा आत्म्याच्या भोवती चंचलतेनं फिरत आहे. आणि मग ती इतकी फिरत आहे की तिनं काय केलं आहे, त्या निश्चल अशा अंतरीच्या अंतरात्म्यावरती, त्या पुरुषावरती त्या प्रकृतीनं काय केलेलं आहे, राज्य केलेलं आहे, त्याला विजयी केलेला आहे. मग तुम्ही कितीही ठरवा, त्यातून बाहेर पडायचं नाही पडू शकत तुम्ही. मग त्याचा विवेक हरला जातो, त्याचं चित्त नियंत्रण हरवलं जातं. मग तो राजा जरी असला तरी चुकतोच. कधी चुकतो? कारण तो आता चंचलतेच्या फेऱ्यामध्ये अडकलेला आहे. त्याच्या निश्चळतेवरती चंचलतेनं ताबा घेतलेला आहे. बघा आता, देव देवळामध्ये लपला, देऊळ पूजता पावे त्याला, सृष्टीमध्ये ज्याला त्याला ऐसेची आहे. देव देवळात आहे, देऊळ कुठली? हे प्रत्येकाचं शरीर, ही सृष्टी म्हणजे देऊळ आहे आणि सर्वत्र तोच देव आहे. या जगामधील प्रत्येक जीव, प्रत्येक घटक हे त्याच देवाचं रूप आहे. सृष्टीमधला देव वेगळा नाहीच आहे हो, तो सर्वत्र एकच आहे, तो सर्वव्यापी आहे, तो सर्वज्ञ आहे. जे निश्चळ आहे ते सर्वत्र नाही, ते सर्वव्यापी नाही आहे. निश्चळ जे आहे तेच सर्वत्र आहे, सर्वव्यापी आहे. आणि जे चंचल आहे ते कसं आहे, चंचल एका बाजूला गेलं की दुसरी बाजू ओस पडते, कोरडी पडते. बघा, आपलं मन एका वेळेला एकाच ठिकाणी जातं, सर्वत्र नाही जाऊ शकत ना. पण हे जे निश्चळ आहे, जो आत्मा आहे, जे परमनंट आहे, ते कसं आहे, सर्वत्र आहे. आणि जे चंचल आहे ते एका वेळेस एकाच ठिकाणी आहे. बघा, दोन्ही नामे एकास पडिली, लोकी नेमस्त कल्पिली, विवेके प्रत्यय पाहिली, तो एकची नाम. ह्या जगामध्ये जीव आणि देव, जीव आणि शिव, है ना, अशी दोन नावं दिली गेली. पण हे काय झालेलं आहे, हे दोन्ही एकच आहे, फक्त आपल्याला विस्मरण झाले आणि विवेकाने पाहिलं की आपल्याला त्याचं स्मरण होणार आहे. जीव शिवाचा निश्चय हो, जीव आणि शिव यांच्यामध्ये काही फरक नाही. अद्वैत तत्वज्ञान हे सांगून गेलं ना, जीवो ब्रह्मनेव नापरा, म्हणजे जीव आणि शिव हे एकच आहेत. कशामुळं आपल्याला असं वाटतं की ते वेगळं आहे?
अज्ञानामुळं वाटतं, विस्मरणामुळं वाटतं. आपण विसरून गेलो होतो की ती जी लाट उसळलेली आहे ती समुद्रातलीच आहे. नाही, पण ती लाट म्हणजे काहीतरी वेगळं आणि समुद्र काहीतरी वेगळा. वेगवेगळी नावं दिली गेली. अरे पण पाणी एकच आहे ना. तसंच जीव आणि शिव हे वेगळे नाही, ते एकच आहेत. प्रकृती आणि पुरुष हे जरी वस्तुतः मायेची दोन वेगवेगळी नावं असली आणि लोक दोघांचीही कल्पना करू लागली, तर विवेकाने प्रत्यय घेऊन पाहिलं तर विवेकाने पाहिल्यानंतर कळतं की दोन्ही एकच आहेत. नाही पुरुष ना वनिता, लोकी कल्पिले तत्वता, त्याचा बरा शोध घेता काहीच नाही. या संसारामध्ये पुरुष आणि स्त्री हा भेद केवळ देहावरती आधारित असलेली एक कल्पना आहे. पण तत्वता आत्म्याला असा कोणताही लिंगभेद नाही आहे. आत्मा निराकार आहे, निर्गुण आहे. देह, रूप, लिंग, जाती या सगळ्या बाह्य कल्पना आहे, पण आत्मा कोणाचाही नाही आहे. ना स्त्रियाचा आहे ना पुरुषाचा आहे. नावाप्रमाणे तेथे कोणी स्त्री किंवा पुरुष असत नाही. लोकांनी ती केलेली फक्त एक कल्पना आहे, पण सारासार विवेकाने याचा शोध घेतला तर कळून येतं की खरंच तिथे काही नाही. तरी पण लोकांनी काय केलेलं आहे, हा भेद करून ठेवलेलाच आहे. बघा, स्त्री नदी पुरुष खळाळ, ऐसे बोलती सकळ, विचार पाहता निवळ देह नाही. लोक म्हणतात स्त्री म्हणजे नदी आणि पुरुष म्हणजे तिचा प्रवाह. हे काव्यात्मक दृष्टिकोन झाला. काव्य करायला ठीक आहे, पण वास्तविकता जेव्हा आपण पाहतो आणि वास्तविकतेमध्ये जेव्हा आपण विचार करतो तेव्हा दोघंही नाशवंत आहेत. तिचा प्रवाहही नाशवंत आहे आणि ती नदीसुद्धा नाशवंत आहे. ती स्त्रीही नाशवंत आहे आणि पुरुषही नाशवंत आहे. पण या सगळ्यांच्या मध्ये असलेला आत्मा मात्र निराकार आहे. बरोबर आहे. स्त्रीलिंगी नदी आणि पुल्लिंगी प्रवाह. विचार करून पाहिलं तर कळतं की पाण्याला स्त्री अथवा पुरुष असा कुठलाही देह नसतो आणि त्या स्त्री पुरुषाला सुद्धा चालवणारा जो अंतरेचा अंतरात्मा आहे तो निश्चल असा आहे. आपण आपणास कळेना, पाहो जाता आकळेना, कशास काहीच मिळेना उदंडपणे. अत्यंत सुंदर आणि महत्त्वाची ओवी या समासातली. आपण कोण हे आपल्याला कळत नाही आहे, मग शोध घ्यावा लागतो. मग शोध घ्यायला गेलं तर तेही जमत नाही आहे. मग अफाटपणामुळे, या उदंडपणामुळे कशाचाच कशाला मेळ काय लागेना बाबा. मग सगळ्यांना जग कळतं पण स्वतःचं अस्तित्व कोणाला समजत नाही. मग मी कोण हा प्रश्न जेव्हा आपण विचारतो तिथून आपली खरं आध्यात्मिक प्रवास, आध्यात्मिक यात्रा सुरू होते. तोपर्यंत नाही होत. बघा, एकलाची उदंड झाला, उदंडची एकला पडिला, आपणासी आपला गलबला सोसवेना.
मी एकलाच एक तोच उदंड झाला. उदंड होऊन तो एकलाच एक राहिला आणि आपलाच गलबला आपल्याला सोसवत नाही असं त्याचं होऊन गेलं. ते एकटंच आहे बरं का अजून. मीपणा मीपणाचा अहंकार एवढा वाढला की आता त्याला त्रास व्हायला लागला. एकलाच उदंड झाला, उदंडची एकला पडिला, एकटाच मोठा झाला, इतका उदंड झाला आणि त्याच्यानंतर ते एकटं पडलं. मग आपणासही आपला आणि त्याचा जो काही अहंकार वाढत गेला, मीपणा मीपणा, तो इतका वाढला की नंतर त्याला त्याचा त्रास व्हायला लागला. एक असोन फूट पडली, फुटी असोन स्थिती एकली, विचित्र कळा पैसावली प्राणी मात्रे. एक असून त्यात फूट पडली की ते एक अनेक झाल्यासारखे वाटतात, पण त्या प्रत्येकामध्ये भिन्नत्व जरी दिसत असलं तरी त्याची अंतरस्थिती, अंतरात्मा एकच आहे. म्हणजे ते अनेक रूपामध्ये भासतं, पण एकत्व काही त्याचं भंगू देत नाही, एकत्र त्याचं वेगळेपण दिसू देत नाही. हीच त्या अंतरात्म्याची असलेली खासियत आहे बरं का. आणि ते सर्व प्राणीमात्रामध्ये पसरले. तो आहे एकच, पण तो देहाने वेगळा आहे, त्या प्रकृतीमुळे वेगळा आपल्याला वाटतो. त्यामुळं त्या एकत्वातून आपल्याला भिन्नत्व दिसू लागतं. त्या एकत्वामधून ते विभक्त होऊन आपल्याला त्याच्यामध्ये वेगळेपण दिसू लागतं. पण खरं तर सत्य हे आहे की सत्य कधीच विखुरत नाही आहे आणि एकत्व विभक्त दिसतं पण सत्य कधीही विखुरत नाही, हेच एक अंतिम सत्य आहे. बघा आता, वल्लीमध्ये जलसंचरे, कोरडेपणे हे वे वावरे, वेलो वाचून न थिरे काही केल्या. मग वेलींमध्ये पाणी भरून राहिलेलं आहे, मग त्या वेलींना स्पर्श केला तर ओलेपणा जाणवतो, पण त्या त्या वेलींमधला जर पाणी निघून गेलं तर तो ओलेपणा जाणवणार आहे का त्या वेलींमधला? तसंच आहे, वेलींमध्ये पाणी असेल तरच ती वेल जिवंत राहणार आहे, पाण्याशिवाय कशीच राहणार ती. तसं मनामध्ये ओलावा पाहिजे ज्ञानाचा, तरच त्या मनामध्ये काही ना काहीतरी आपल्याला जिवंतपणा दिसून येईल. पण त्या मनामध्ये ज्ञानाचा स्पर्शच नसेल तर ते मन असं रखरखीत आणि कोरडं राहील आणि चंचलच होईल ते. झाडांमध्ये केली आळे, झाडे धावती निराळे, कित्येक झाडे अंतराळे उडवून जाती. मग काय, झाडांना पाणी घालण्यासाठी आळी केली, मग पाणी मिळाल्याने ही झाडं आकाशापर्यंत वाढत गेली आणि कित्येक झाडं उंच आकाशात वाढत असताना उडून सुद्धा गेले. ही चेतना मर्यादाहीन आहे बरं का. ही जीवनशक्ती मर्यादाहीन आहे, सर्वत्र आहे, सर्वव्यापी आहे. भूमीपासून वेगळे झाली परी ते नाहीत वाळली, निराळीच बळावली जेथे तेथे. न काय जमिनीपासून वेगळी झाली तरी ती वाळत नाही, ती जिथे जिथे आकाशात जोमाने वाढतात. मग कसे आहे ते? हे जगत सोडून सुद्धा ही जीवनशक्ती कशी आहे? नष्ट होत नाही. जगत सोडून गेली तर ती न मरणारी आहे, ती अमर आहे. देवाकरिता चालती झाडे, देव नसता होती लाकडे, नेटची आहे कुवाडे सर्वथा नव्हे. मग देवभाव असला की निर्जीव सुद्धा सजीव वाटू लागतं आणि देवभाव नसला की निर्जीव सुद्धा जिवंत सुद्धा लाकूड वाटायला लागतं. कळतंय का उदाहरण? अंतरात्मा आहे म्हणून देह जगतो आणि हा जर अंतरात्मा नसेल तर झाडाचे लाकूड होते. हे सर्व स्पष्टच आहे, त्यात गुप्त काय आहे? बघा आता पुढे सांगितले, झाडापासून झाडे होती तेही अंतरिक्ष जाती, मुळाने भेदली जगती कदापि नाही. झाडापासूनच झाडं झाली आणि ती आकाशामध्ये वाढली. देहरूपी झाडाच्या मुळ्या जमिनीत जमिनीत मुळीच जात नाहीत का जातात? मुळाने पृथ्वी भेदली असं कधी झालंय का? नाही. मूळ एकच आहे, ते ब्रह्म आहे आणि त्याला कधीही फरक पडत नाही. आणि या सगळ्या मुळातून, या चेतनेतूनच सगळं जन्मलंय. हे भूमी, हे झाडं, हे प्राणी, हे आकाश, हे त्यातूनच जन्माला आलेलं आहे. झाडास झाडे खत पाणी घालून पाळिली प्रतिदिनी, बोलकी झाडे शब्द मंथनी विचार घेती. झाडांना झाडेच खत पाणी घालून रोजच्या रोज त्यांचं पालन पोषण करतात. जी झाडकं बोल जी झाडं बोलकी असतात ना, ते शब्दांचे मंथन करून त्यातलं जे सार आहे ते ग्रहण करतात आणि असार आहे ते जाणून त्यागून देतात. जीवन येथे मनापासून जोडलेले आहे, संवादातून घडलेलं आहे, बरोबर. वृक्षसुद्धा भक्ताच्या भावनेला प्रतिसाद देतात बरं का. चेतनेशी संवाद हा शब्दांवरती नसतो, तर तो भावावरती असतो, बरोबर. होणार तितुके आधीच झाले, मग कल्प कल्पून बोलिले, जाणतयासी समजले सकळ काही. मग हे जाणत्याला कळतंय, ज्याचा विवेक जागृत आहे त्याला हा काळाचा खेळ कळतो. जे घडणार असतं ते आधीच घडलंय, हे संतांचं विधान आहे. जे काही होणार असते ते आधीच होऊन जाते.
पण त्याचे विवेचन आपापल्या कल्पनेप्रमाणे शास्त्रकारांनी केलेलं आहे. जो ज्ञानी आहे त्याला ह्या सर्व गोष्टी नीट समजतात, अज्ञानाला नाही समजत. बघा आता समजून घेण्याची प्रक्रिया कशी आहे. समजले तरी उमजेना, उमजले तरी समजेना, प्रत्यय विन अनुमानेना सकळ काही. एखाद्याला ते समजलं तरी उमजत नाही, दुसऱ्याला कुणाला उमजलं तरी समजत नाही. जोपर्यंत प्रत्यक्ष अनुभव येत नाही तोपर्यंत त्याची संपूर्णपणे कल्पनाही करता येत नाही. फक्त ऐकून ज्ञान होत नाही, अनुभवाशिवाय सत्य फक्त माहिती असतं, जाणीव नसते. समजतंय का? समजले तरी उमजेना, समजलं पण उमजलं नाही, उमजलं तरी समजेना, कारण प्रत्यय नाही आहे, फक्त अनुमान आहे. ते अनुमान असल्यामुळे सगळं होतं. पण एकदा का प्रत्यय आला आणि सत्य समजलं की मग ते जे त्याला समजायचं तेही समजणार, उमजायचं तेही उमजणार, असं असतं ते. बघा आता पुढं, सर्वत्रांचा वडील कोण हेची पहावी ओळखन, भेटे आपणास आपण जगदांतरे. सर्वाहून श्रेष्ठ कोण याचा विचार करावा, त्याची म्हणजे अंतरात्म्याची ओळख करून घ्यावी, म्हणजे आपल्याला आपलीच भेट होते, म्हणजे स्वस्वरूपानुभव येतो आणि तोच अंतरात्मा सर्वांच्या अंतर्यामी आहे हे कळून येतं. मगाशी आपण पाहायला गेलो होतो बाहेर, मी कोण याचा शोध घ्यायला बाहेर गेलो आणि मग त्या उदंडपणामुळे अफाटपणामुळे आपण गोंधळून परत आलो होतो. आठवी ओवी आहे याच समासातली. आता आपण अठराव्या ओवीला आहोत. मग जेव्हा स्वतःला स्वतःची ओळख झाली, उत्तर सापडलं, मी कोण या प्रश्नाचं उत्तर सापडलं, आता मीच तो परमात्मा आहे. मग बाहेर न शोधता आतल्या साक्षीला भेट झाली आणि जिथे जगाचा उगम आहे तोच परमात्मा मी आहे. या सृष्टीचा मूळ पिता कोण याचं उत्तर सापडलं आता. बघा, आणि कधी सापडलं? अंतर्निष्ठ झाल्यानंतर सापडलं. आता बघा, अंतर्निष्ठांची उंच कोटी, बाहेर मुद्द्यांची संगती खोटी, मूर्ख काय समजेल गोष्टी शहाणे जाणती. मग काय झालं, जे अंतर्निष्ठ असतात तेच फार उच्च कोटीचे जाणावेत. खरंच असतात ते. जे अंतर्निष्ठ असतात, अंतर्मुख असतात ना, तेच उच्च कोटीचे असतात. जे बहिर्मुख असतात त्यांची संगती खोटी म्हणजे वाईट असते. पण मूर्खाला यातलं काहीच नाही कळत. शहाणा बरोबर सो समजून घेतो अंतर्निष्ठ कोण आहे, अंतर्मुख कोण आहे, बहिर्मुख कोण आहे, त्याला बरोबर कळतं. जे लोक फक्त बाह्य रूपामध्ये ज्ञान पाहतात, देव पाहतात, वरवरूनच पाहायचं फक्त. मंदिर मोठं आहे म्हणजे देव चांगला आहे, मंदिर छोटं आहे म्हणजे देव बारका आहे, असं ज्याला समजतं ना ते मूर्ख असतात. खरी उंची ही अंतर्निष्ठा आहे, अंतर्गत अनुभवामध्ये आहे. बरोबर आहे का? अंतर्गत अनुभवामध्ये अंतर्निष्ठ असलं पाहिजे. बघा आता पुढे सांगितलं, अंतरे राखता राजी भलत्यास भलता नवाजी, अंतरे न राखता भाजी मिळणार नाही. ज्याचे अंतरंग शुद्ध ठेवलेले आहे, ज्याने दुसऱ्याचे अंतःकरण जाणून त्याला प्रसन्न केलेलं आहे, त्याला सुद्धा कुणीतरी नावजणार ना. पण ज्याने दुसऱ्याचे अंतरंग जाणून त्या समाधान होईल असं वागलं नाही तर त्याला भाजीसारखा शूद्र पदार्थ देखील प्राप्त होणार नाही. आपले अंतरंग शुद्ध ठेवले की जीवन समाधानी होतं, नाहीतर बाहेरील सगळं नष्ट होऊन तरीसुद्धा समाधान मिळत नाही. यासाठी अंत अंतःकरण शुद्ध पाहिजे, अंतरंग शुद्ध पाहिजे. ऐसे वर्तते प्रत्यक्ष, अलक्षी लावावे लक्ष, दक्षास भेटता दक्ष समाधान होते. जो प्रत्यक्ष अनुभव घेतो त्याला समाधान मिळतं. मग हे समाधान कधी मिळतं बघा, प्रत्यक्ष अनुभव म्हणजे काय, गुरु शिष्यांचा संवाद झाला पाहिजे. हे कधी घडतं बघा, हे प्रत्यक्ष घडतं. आपल्याला दिसून येतं की आपण अलक्ष अशा परब्रह्माकडे लक्ष लावल्याच्या नंतर, अलक्ष अशा परब्रह्माचे अनुसंधान ठेवल्याच्या नंतर जो आत्मानुभवविषयी दक्ष असतो त्याला जेव्हा दुसरा दक्ष मनुष्य भेटतो तेव्हा त्याला आत्यंतिक असं समाधान लाभतं. बरोबर आहे का? मनास मिळता मन पाहून येते निरंजन, चंचल चक्र उलगडून पल्याड जाती. मग गुरु शिष्यांचा ऐक्यभाव झाला. का झाला ऐक्यभाव? ह्यांच्यामध्ये ऐक्य कसं निर्माण झालं? गुरु आणि शिष्यामध्ये त्या ठिकाणी भेट झाली दोघांमध्ये. दोघांनीही अलक्ष अशा परब्रह्माकडे लक्ष लावलेलं होतं आणि यांच्यामध्ये ऐक्यभाव निर्माण झाला. मग मनास मन मिळाले की त्या निरंजन परमात्म्यास पाहता येते आणि मायेचा मीपणा सर्व उपद्व्याप ओलांडून त्या मायेच्या पलीकडे जाता येते. एकदा जाऊन पाहून आले, मग ते सन्निध देखिले, चर्मचक्षी लक्षिले न वचे कदा. एकदा का त्या निरंजन परमात्म्याचा अनुभव आला की तो सदैव अगदी जवळच आहे असा दिसतो. म्हणजे जिथे पाहावा तिथे सर्वत्र तोच दिसतो. पण चर्मचक्षूने डोळ्याने त्याचा अनुभव घेणे काही शक्य नसतं. बरोबर? एकदा अनुभव घेतला की तो अनुभव कायमचा असतो, तो काही शब्दात सांगता येणार नाही. जेव्हा ध्यान करतो ध्यानामध्ये अनुभूती येते, पण ते अनुभूती जेव्हा आपण अनुभवतो ती काही शब्दात सांगता येत नाही, ती अद्भुत असते, विलक्षण असते. नाना शरीरी चंचळ, अखंड करी चळवळ, परब्रह्म ते निश्चळ सर्वा ठाई. नाना शरीरामध्ये ते चंचल असलेलं तत्व अखंड चळवळ करत असतं. नाही, वळवळ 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 चंचल असतं, ते वळवळ करतं, चळवळ करतं काय. पण जे परब्रह्म आहे ते निश्चळ असतं. या सृष्टीमधले सर्व शरीर, सर्व प्राणी हे कसे आहेत? चळवळ वळवळ चळवळ वळवळ, हे चंचल आहेत ना, सतत बदलतात. पण ते परब्रह्म जे आहे ते निश्चळ आहे, स्थिर आहे, सर्वत्र आहे, सर्व व्यापी आहे. ते इतकं व्याप्त आहे ना की पुढच्याच ओवीमध्ये समर्थांनी सांगितलं, चंचळ धावे एकीकडे, ओस पडे दुसरीकडे, चंचळ पोडे पुरे सर्वांकडे, हे तो घडे ना. बरोबर आहे. चंचल धावे एकीकडे, चंचल जर एकीकडे धावलं ना दुसरीकडे ओस पडतं. आता माझं मन जर एकीकडे धावत सुटलं, पुण्याला गेलं तर ते पुण्यालाच जाईल, मुंबईला कसं जाईल? ते पुण्याहून मुंबईला जाईल, पण एकाच वेळेस ते पुणे आणि मुंबई या दोन्ही ठिकाणी असणार नाही. ते पुण्याला गेलं तर मुंबई ओस पडेल आणि मुंबईला गेलं तर ते पुणे ओस पडेल. ते दोन्हीकडे एकाच वेळेस राहू शकत नाही. चंचळ पुरे सर्वांकडे हे तो घडे ना, कारण ते सर्व व्यापी नाही आहे ना, ते सर्वत्र नाही आहे ना. जे चंचल तत्व आहे ते एकीकडे धाव घेतलं की एकीकडे जाईल, दुसरीकडे ओस पडेल, दुसरीकडे गेलं तर पहिलीकडे ओस पडेल. ते चंचल सर्वत्र आहे असं काही घडत नाही. बरोबर. चंचल चंचळास पुरे ना, अवघे चंचल विवरेना, निश्चळ अपार अनुमाना कैसे येते. चंचल असा हा अंतरात्मा चंचळाच्या म्हणजे मूळ मायेच्या सर्व व्यापाला जर पूर्णपणे ओळखू शकत नाही तर अपार आणि निश्चळ अशा परब्रह्माची तो कल्पना तरी कसा करू शकेल? जितके विचार, भावना, इच्छाशक्ती चंचल असतात तितके अनुमान हे अपूर्णच असतात. फक्त निश्चल अंतर्ज्ञान हे सत्य कळवते. ह्या निश्चल अंतर्ज्ञानाद्वारेच सत्य कळणार आहे, नाहीतर नाही कळणार. बघा, गगनी चालेली हवावी, कैसी पावेल पार पदवी, जाता मध्येच विजावी, हा स्वभावची तिचा. दारूचा बाण पेटवला, रॉकेट रॉकेट पेटवला आणि आकाशात सोडलं, उंच उंच गेलं ते, पण आकाशाला भेदून पलीकडे गेलं का ते? जाता जाताच मध्ये कुठेतरी ते विझून जाईल, कारण तो त्याचा स्वभाव आहे. बरोबर. मनोधर्म एकदेशी, कैसा आकळील वस्तूसी, निर्गुण सांडून अपेसी, सर्व ब्रह्म म्हणे. बरोबर. त्याचप्रमाणे मन हे एकदेशी असल्याने सर्व व्यापक अशा परब्रह्म वस्तूला ते कसं जाणू शकेल? जो भाग्यहीन असतो तोच परब्रह्माचा साक्षात अनुभव त्याला नसल्याने सर्व ब्रह्म आहेत असंच तो म्हणतो.
मन एकादशी स्थिर झालं, एकाच देशावरती स्थिर झाले तर सर्व ब्रह्म स्पष्ट होते. निर्गुण म्हणजे गुणरहित भावनेत आपण सर्व तत्व पाहू शकतो. नाही सारासार विचार, तेथे अवघा अंधकार, खरे सांडून खोटे पोर नेनते घेते. म्हणजे समर्थांनी इथं चपराक मारलेली आहे, सनसनीत चपराक आहे. जिथे सारा सार विवेक नाही आहे तिथं आहे तो अंधार. मग अज्ञानी मनुष्य कसा असतो? अज्ञानी मनुष्य काय करतो? सत्य जे आहे ते सोडून देतो आणि खोट्याचं काय करतो? ग्रहण करतो, खोट्यालाच घेतो. आणि एखादं लहान अज्ञानी मूल असतं ना, नेमतं, जाणीवेच्या विरुद्धार्थी शब्द जाणीव आणि नेणीव. मग ज्याच्याकडे नेणीव आहे तो असा वागतो. ज्याच्याकडे नेणीव आहे म्हणजे सारासार विचार नाही, ज्याच्याकडे अज्ञान आहे तोच काय करतो? खोट्याचं ग्रहण करतो, म्हणजे असार ग्रहण करतो. आणि ज्याच्याकडे सारासार विचार आहे, ज्याच्याकडे ज्ञान आहे, ज्याच्याकडे प्रकाश आहे, तो माणूस सत्याचं ग्रहण करतो. ब्रह्मांडाचे महाकारण, तेथून हे पंचीकरण, महावाक्यांचे विवरण वेगळे असे. ब्रह्मांडाचा महाकारण देह म्हणजे मूळ माया, तेथून पंचमहाभूते म्हणजे पंचीकरण वगैरे उत्पन्न होते. पण महावाक्याचे विवरण हे यापासून अगदी वेगळे असते. बघा आता शेवटची ओवी आहे. महत्तत्व महत्भूता तोची जाणावा भगवंत, उपासना हे समाप्त येथून झाली. महत्तत्व सर्वात श्रेष्ठ तत्व, महत्भूत म्हणजे सर्व उत्पन्न झालेल्या वस्तूतील श्रेष्ठ वस्तू, महत्तत्व आहे ते, सर्वात उत्तम आहे, सर्वात श्रेष्ठ आहे. म्हणजे जाणीव आहे ना, म्हणजे जगज्योती आहे ना, म्हणजे अंतरात्मा आहे. तोच कसा आहे? षडगुणेश्वर युक्त भगवंत आहे. त्याचे निरंतर अनुसंधान हीच खरी उपासना आहे. मूळ मायेतच द्वैतरूपी उपासनेची समाप्ती होते. कारण अनुसंधान करता करता परब्रह्म वस्तूशी तादात्म्य झाले की वस्तूखेरीज दुसरे म्हणून काही उरतच नाही. तर कोणी कोणाची उपासना करणार? बघा पुढे सांगितलंय, कर्म उपासना आणि ज्ञान त्रिकांड वेद हे प्रमाण, ज्ञानाचे होते विज्ञान परब्रह्मी. मग काय झालं? कर्म उपासना आणि ज्ञान हे वेदांचे आधारस्तंभ आहेत, ज्याचे योग्य समन्वय केल्यास परब्रह्म म्हणजे सत्य चेतनेचा अनुभव येतो.
मग ज्ञान कसं आहे? केवळ वाचन म्हणजे ज्ञान आहे का? नाही. केवळ पूजा म्हणजे उपासना आहे का? नाही. केवळ काम म्हणजे कर्म आहे का? नाही. या तिन्हींचा समन्वय, या तिन्हींचा संगम म्हणजे वास्तविक अनुभव आहे. कर्म, उपासना आणि ज्ञान हे वेदांचे तीन प्रमाण मानले जातात. याप्रमाणेच वेदाचं ज्ञान झाले. ज्यावेळी परब्रह्म वस्तूशी ज्ञाता एकरूप होतो त्यावेळी तो पूर्णता प्राप्त करतो. यालाच विज्ञान असे म्हणतात. ज्ञानाची परिसमाप्ती विज्ञानात होणे हेच महत्त्वाचे आहे. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे चंचळ लक्षण निरूपणनाम समास पाचवा. जय जय रघुवीर समर्थ. ओम श्री दत्तात्रय श्रीपाद श्री वल्लभाय नमः. जय सद्गुरु.